नमस्कार मंडळी, मी Shrutik ghadshi आणि माझ्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण Nandagaav, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथील निंबाळकर काका यांच्या मळ्यात आलो आहोत. तर या व्हिडिओमध्ये त्यांच्याविषयी आणि त्यांनी कशाप्रकारे मळा केला आहे याची पूर्ण माहिती घेणार आहोत. तर ही व्हिडिओ खूप महत्त्वाची असल्यामुळे ती तुम्ही पूर्ण बघावी. काका, तुमची आहे का शेती?
हो हो.
अच्छा, तुमचं नाव काय?
आनंदराव दादासाहेब निंबाळकर.
अच्छा, तुम्ही इकडेच आहेत काय?
हां, नाही, फलटण प्रॉपर, सातारा जिल्हा. हां हां हां.
सातारामधून तुम्ही इकडे आलात काय कोकणामध्ये? तुमच्या इकडे मोठ्या प्रमाणात शेती होते है ना?
हां, तिकडे आमच्याकडे भाजीपाला किंवा ऊस असं द्राक्षे, द्राक्षे नाही, डाळिंब, कांदा, भाजीपाला हे भरपूर होतं.
हां हां.
भेंडी बी एक्सपोर्टला भरपूर होते आमच्या फलटणवर.
ओके.
इकडे बी आम्ही प्रयत्न केलाय, पण चांगली पिकं येतात आमच्यापेक्षा इकडं चांगली भाजीपाला.
अच्छा, इकडं म्हणजे वातावरण चांगलं आहे थोडं आहे ना, जमीन पण चांगलं आहे.
हां, चांगलं फक्त. हां, <coughs> लोकांना फक्त म्हणजे अजून त्याचं नॉलेज नाही, पण आता यायला लागली ती नवीन पिढी जी आहे ना, शिक्षण हे ती झाली, ती भरपूर लोक आता यायला लागले ते.
हां हां. अच्छा, आपल्या इकडे आहे ना पालवणला आहे ॲग्रिकल्चर कॉलेज, ते जास्त.
हां हां, ते आमची दोन मुलं बीटेक ॲग्री इंजिनियर झाले.
ओके, हां, मग जास्त करून तुमची तिकडची तिकडून मुलं येतात. हां, इकडचीच मुलं जास्त आहेत, कोल्हापूर, सातारा वगैरे.
कराडचे.
हां,
कारण मला माहिती आहे ना, आम्ही तिकडे फिरलो आहे म्हणजे पालवणला.
तुमचं गाव प्रॉपर?
पालवणच्या बाजूला माणकी. मग तुम्हाला इथे किती वर्ष झाली?
आता 14 वर्ष झाले.
अच्छा, इकडे 14 वर्ष झाली मग.
हां, स्वतःच खरेदी केली ही जमीन.
होय का? आणि तिकडे म्हणजे तुम्ही आता फलटणला कोण आहे?
तिकडे भाऊ आहेत आमचे दोघं.
ओके, मग तिकडे जाऊन येऊन असता ना तुम्ही?
हां, जाऊन येऊन वडील आहेत, ते बघतात मग सगळी जमीन आहे. वडील वयस्कर झालेत आता, 97-98 वर्षाचे आहेत ते.
अच्छा अच्छा. आणि तिकडे पण शेती असेल ना तुमची?
हां, तिकडे आहे आमचे 60-65 एकर आहे जमीन, बाग आहेत पण ऊस इथे सगळं.
मग इकडून तुम्ही काय काय म्हणजे पाठवता?
आता कसे कारली एक आहे ते आपल्याकडं, परत भेंडी, परत तुमचं पाला भाजी केली होती, मिरची बी आहे, असं केलेली भरपूर. कलिंगड लावली ते आता जस्ट नवीन, आणि आता परत लागवड चालली कलिंगडाची 3-4 एकराची.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि पूर्वी आपली केळी होती जास्त, हां, 7 ते 8 हजार झाडं होती, पण हे कोरोनामुळे काढून टाकले आता, म्हणजे मार्केट नाही ना आता.
केळी फक्त. हां हां. हां हां, कोरोनामुळे खूप वाट लागली.
फक्त आता 1,500 ठेवलेत. मग ते वेफर्सचं बी एक युनिट टाकलं होतं आम्ही, पण ते कोरोनामुळे त्याला मार्केट नसल्यामुळे ते बी थोडं बंद केलं.
अच्छा. वेफर्स म्हणजे म्हणजे बनानाचे.
बनाना वेफर्स, हा चिप्स, हा हा इथेच आत बनवतात.
हां, ते कुठे बनवायचे तुम्ही? इकडे घरी, घरामध्येच? अच्छा.
हां, ते मशीन एक आणले राजकोटवरून 40,000ला.
हां हां.
ते सगळं नुकताच सुरुवात केली, 8-10 दिवस विक्री केली आणि ते बंदच झालं.
हां, होय.
कोरोना सर्दी खोकला पडसन, ते तळलेले पदार्थ खातच नव्हते ना, त्यामुळे ते बंदच.
हां हां हां. ते बंद झालं ते. आणि मग इकडचा तुम्ही जे हे एवढं पिकवता, एवढी शेती करता, तर मग ते कुठे पाठवता म्हणजे?
नाही, आपले लोकलच मार्केट भरपूर आहे.
आपल्या इकडे?
नांदगावलाच कमीत कमी रोजचा 2,000चा माल विकतो.
ओके. अच्छा, Nandagaav सावर्ड्याला.
हां, सावड्यात बी जातो, परत चिपळूणला जातो.
ओके ओके, मस्तच.
जास्त प्रमाणात झाला तर चिपळूणला पाठवतो.
Okay okay. बाकी गोंड्या भेंडीची शेती पण
नाही होते, केली होती आम्ही, पण थोडं इथून काय होतं, ट्रान्सपोर्टिंगचा प्रॉब्लेम आहे.
आपल्या इकडून?
हां, म्हणजे एकदम सगळे ग्रुपने करत नाहीत. मग आता तुमचे 20 किलो जर माल निघाला तर तो पाठवणार कशाने?
अच्छा, हां हां.
हां, असं प्रॉब्लेम होतो. कमीत कमी 100 ते 150 किलो पाठवला तरी रिक्षात माल तो पोच करतो. आपले माडीतले तुमचे मामा आहेत ना आपले सोसायटीचे चेअरमन, तर तेच नेतात माल इथून आपले मुळ्यात बी भरपूर प्रॉफिट आहे.
हम्म, हम्म, हम्म. होय काय? अच्छा.
1 किलो मुळ्यात जवळजवळ 14,000 ते 15,000 रुपये होतात.
अरे हां,
500 रुपयात पाला भाजी, ते बी 500 रुपयाचे 2,500 पेंड्या निघतात.
अच्छा.
आपल्या गावात 10 रुपयाला पेंडी जाते.
हां हां हां.
ते 2,000 जरी धरले, मी म्हणतो 1,500 जरी धरले तरी 15,000 रुपये होतात. पण इकडे करत नाहीत ना लोक.
लोकांना ॲक्च्युली माहितीच नव्हतं.
आणि थोडं इकडे काय होतं, लेबरचं बी म्हणजे ज्या पिरियडला पाहिजे लेबर त्या पिरियडला भेटत नाही.
अच्छा, हां, बाकीचे इकडे का शेतीचे कामं असं आता भेटतील.
हां, आता भात कापणी झाले, आता भरपूर बाया म्हणजे लेबर भेटेल.
हां
आणि नंतर गवत कापणी झाली की लेबर भेटणार नाही, ती समस्या जास्त आहे.
हां हां हां. अच्छा,
नंतर लेबर जर असले ना तर भरपूर पैसे आहेत त्याचे, तुम्हाला मुंबईला जायची बी गरज नाही लोकांना आपल्या.
गरज नाही. अच्छा, अक्षय ऐकून घे.
हां, तेच की ते आता उतरलेत भरपूर, पण ते काय होतं आणि तुमची लोक टिकत नाही, चिकाटी पाहिजे ह्याला. शेतीला कसं असतं, निसर्गावर थोडे बरेचसेच अवलंबून असतं.
हां, कंटिन्यू तिथं. हां, म्हणजे
पण आता कसं टेक्नॉलॉजी निघाल्यामुळं नाही तुम्ही निसर्गावर मात करून बी पिकं आणू शकता.
पिकं आणू शकता, बरोबर. बाकीचे नवीन नवीन.
आता गवत आहे आपल्या इकडे नॅचरली, इकडे फार गवत येतं, तर त्याच्यावर आता मात तुम्ही काय करणार निसर्गावरती?
हां हां.
मल्चिंग पेपर निघालाय तेव्हा ते आता आम्ही आणलेत बंडल.
अच्छा, ह्याच्या मग गोणीमध्ये आहेत का?
हां, तुम्ही दाखवतो, ते शूटिंग करतात मल्चिंग पेपर.
बस झाले एवढे दाखवले.
बस झाले दाखवायला आपल्याला.
हां, हे काय बघा, हां हे काय नाही, ते पेपर कसं असतं तुम्हाला दाखव.
हां हां, पेपर हे पॅक आहे.
हे पेपर आहे, ह्याच्यावरती एकदम टॉपमध्ये येतं पीक. आता ह्याच्या हा मल्चिंग.
याला मल्चिंग बोलतात. अच्छा, आपला साधा आहे का पेपर?
आता हे नाही तसं काय नाही, त्यांचं काय काय नाही. इकडे हे ह्याच्यावरती भेंडी केली, वरती केली.
ओके.
हे भेंडी त्यात हा गवत नाही आणि उत्पन्न बी 25-30% वाढलं जातं.
अच्छा, हा मल्चिंग पेपर लावल्यामुळे खालून गवत नाहीत. अच्छा, हे भेंडी लावली.
आणि ते स्प्रिंकलर वरती, तिथे स्प्रिंकलरचं काय बंद झाली मोटर काय सगळं.
अच्छा, इकडे स्प्रिंकलर लावला आहे.
हा, ड्रिप टाकलं तर अजून चांगलं आहे. आता हा पावटा टाकलाय, आता फ्लावरिंग स्टेजला आलाय
अच्छा, पावट्याची शेती आहे.
थोडा आहे.
हा घेवड्याची शेती आहे.
हा, आता इकडे कारल्याची
हा घेवडा वगैरे नॅचरल आहे ना का?
हा हा नाही नाही, औषध मारायला लागतं.
याच्यावरती काय करावं लागत नाही ना? फक्त औषध मारावं लागतं.
हा
ही कारली, कारली बघा कशी लावलेली आहेत.
हा हा, हे आता तोडलेत ना जास्त त्याचं. हे चांगलं.
अच्छा, हां हां, कारली आहेत, खूप लावले. अच्छा, पूर्ण कारल्याची इथून एक एक लाईनमध्ये कारले आहेत.
हा कारल्याचं, हा संपलं. हे पावटा, हे घेवडे.
या साईडला हे घेवडे आहे, पूर्ण एक एक लाईन घेवडे आहे.
हा हा, पलीकडे पावटा आहे.
त्याच्यानंतर तिकडे भेंडी, त्याच्यानंतर तिकडे पावट्याची शेती लावलेली आहे पूर्ण अशीच लाईनमध्ये.
हा भेंडी, हा पावटा आहे. हा हा,
आणि याला पाण्यासाठी हे
पाणी स्प्रिंकलरने केलंय. ह्याच्यापेक्षा ड्रीप चांगलं, पण आपल्याकडे स्प्रिंकलर होतं ना म्हणून स्प्रिंकलरने केलंय.
आणि ड्रीप कसं असतं?
हा, ठिबक पद्धत आहे इकडे. आता हे काय, हे ड्रीप सिस्टीम आहे, म्हणून असं पाणी इथून गळतं.
अच्छा, मध्ये होल मारले.
हा ते हा.
अच्छा, इथे होल मारून पाणी चालू करायचं.
ती पपई आहे.
अच्छा, ही हळद लावलेली आहे आणि ही पपया.
हा,
पपई.
हे स्पेशल आहे का?
पपई बी आपल्याला.
खाली एवढं छोटंसं आहे.
हा, हायब्रिड आहे हे.
हे कुठून आण, म्हणजे हे काय रोपं भेटतं की याचं बी भेटतं?
हा, ते नाही, दापोलीवरून आणलं होतं.
अच्छा, दापोलीवर आणला होता.
हा, हे नवीन बी हेच आणलंय. काय त्यांचं नाव? नाही,
आपलं हे तेजपत्ता ना,
तेजपत्ता. हा.
तेजपत्ता नाही सांगत. ते साल काढून करतात ते काय म्हणतात मसाल्याचं, वेलची काढून नाही,
मसाल्यामध्ये टाकतो ना, मसाल्यामध्ये ना, वेल दालचिनी.
दालचीन.
दालचिनी, दालचिनीच आहे.
अच्छा, हे दालचिनीच आहे.
हा हा, दापोलीवर.
दालचिनी पत्ता.
हा,
गुलाब.
हे हेच आहे हळद.
ही
तिकडे कलिंगड.
शेती आहे. हे कसं आहे? हे आपलं हळद लावलेली आहे, हळद.
हा हा, हे सीताफळ, रामफळ माहित आहे ना त्याचं?
अच्छा, हा रामफळाचंही झाड आहे.
हा, लिंबूनीचं बी एक आहे.
हे रामफळ
लिंबोनीचं मार्क आहे तिथे फोटो नाही, ते इडलिंबू आहे.
ना. हे कसलं आहे? अच्छा, हे इडलिंबू आहे.
हा हा, तोडून ते नाही, लय मोठे कोण खातच नाहीत ना.
ते तोडलं आहे वाटतं ना.
हे लिंबोणीचं झाड आहेत ना.
अच्छा, हे लिंबूचं झाड आहे. स्प्रिंकलर ठेवलेले आहेत,
हा, हे टरबूज आहे.
तुम्ही बघाल. हे कुठून आणलं स्प्रिंकलर?
हे वरती घाटावरूनच करायला सातारा.
कलिंगडची शेती आहे ही.
हा,
ओके मित्रांनो, बघाल कलिंगड लावलेले आहेत.
नाही अजून आता फळं धरायला.
आणि त्याला त्याचं पाण्यासाठी पण ते सेम आहे ना, ठिबक स्प्रिंकलरच आहे.
हा, स्प्रिंकलर तो. हा,
आणि इकडे जरा,
आताशी धरायला लागले ते कुठे कळे आहेत ना.
अच्छा, आता कळ्या पण यायला लागल्यात.
हा, फ्लावरिंग स्टेजला आहे. थांबा, मी दाखवतो.
हे कळ्या यायला आहेत. ते कलिंगडमध्ये पण दोन हे आहेत ना प्रकार.
हा, हे आपलं लंबोळके आहेत, म्हणजे हे कळी फ्लावरिंग स्टेज.
ओके, याचे लागलेत
हा हा हा, हे साधारणतः 5-6 किलो होईल हे लंबोच, म्हणजे गोल नाही आहे.
5-6 किलोचे होणार.
हा हा, दुसरी काळी जात असते ना, ते गोल असते.
हां, हे लांबवाले काळी जात आणि एक रेशनवाले. हां,
हा, तर ते आता इथं लागवड करतो नवीन.
अच्छा, इकडे ही जागा कशासाठी?
हा, ते टरबुजासाठीच, कलिंगडसाठीच.
कलिंगडच्यासाठीच आहे. ह्याच्या आधी ती केळी होती वाटतं ना.
हा, केळी होती.
अच्छा, केळी होती इकडे बघाल.
ती खाली आहेत का?
हा हा, हे काढून परत टरबूजच लावायचं.
आणि केळी अजून, अच्छा, केळी काढून टरबूज लावलेत.
हा,
मस्तच काम केलेलं आहे.
आणि मुळ्याची भाजी?
मुळा संपला इकडं.
भाजी पण नाही आहे का?
याची बी कळी नाही.
मला पाहिजे पण नाही.
नाही, तिथं उपटून बघ पाहिलं.
हा मुळा उपटू का
हा,
<laughs>
काढायला?
बरं झालं चल.
ठीक आहे. हा मुळा.
अच्छा, मध्ये मध्ये मुळा उगवलाय.
हा नाही मुळा काढला ह्याच्यात 1 किलो टाकला होता ना, साधारण ते एक 15,000 रुपये तरी झाले
ओके.
हे घे रे.
पण इकडं आपल्याकडे कसं पाला खातात, घाटावरती मुळा खातात.
मुळा खातात बरोबर.
हा
अच्छा, स्प्रिंकलर सिस्टम असे मेन पाईप टाकला आहे ब्लॅकवाला, दिसतोय का?
ते मार.
दिसतोय. आणि त्याच्या पाईपला बरोबर इकडे मध्ये होल मारून पाणी आणण्यासाठी,
बस.
बस झालं, बस.
पाणी जसं बाहेर येतं तसं फिरतं आहे आणि पाणी स्प्रेड होतं.
कदम मावशी स्प्रिंकलर चालू करू, मोटर चालू करू नंतर तिकडे केळीच्या बागेत बी थोडं करा. नाही नाही नुसतं दाबा, परत गेली असेल आली असेल जाऊन या परत बघा बरं.
काका आपल्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी परत मोटर चालू दाखवत आहेत, चालू करून दाखवत आहेत, जेणेकरून स्प्रिंकलरमधून कसं पाणी येतं ते आपण बघू शकू.
हा
काका, या भाजीचे पैसे किती?
नको नको पैसे घेऊन कुठे नको, बंगला बांधला असता मी.
घेऊन जावा विश्वास.
नको नको,
<laughs>
येऊ काका.
परत वेळेस पुडा घेऊन या बिस्किटचं. आहे का नाही?
हा ठीक आहे, चालेल.
आपल्याकडं इकडं कसं माहिती आहे का, आता हे किती जोरात पीक आलंय आमच्या घाटावरती, एवढे फास्ट पिकं येत नाही.
आणि ते भरपूर वर्ष करतात.
अच्छा, हां हां.
जेव्हा मी लहान होती ना तेव्हा आम्ही लोक वनभोजनसाठी इथे यायचो आणि मळ्यात फिरायचो आणि नंतर जेवायचो.
हो हो 14 वर्ष झाले ना.
अच्छा, इकडे ह्या मळ्यामध्येच
वनभोजनसाठी यायचो. हा, याच मळ्यामध्ये यायचो.
हा
त्यावेळेला केळीची बागा त्या साईडला भरपूर होती.
काय काय काढायची गपचूप गपचूप?
हा आहे ना अजून तिकडे पण आहे.
काय नाही करायचं, काही नाही, फक्त फिरायचं, नंतर वनभोजन करायचो, जेवायचो आणि नंतर
काढाय नाही काढायची. <laughs>
भरपूर यायची शाळेतली मुलं.
जायचो. हा, शाळेतले आम्ही लोक सांगते का, मी लहान होते यायचो इथे आम्ही. वा,
ओके, काकाने वॉल फिरवलेला आहे, पाणी चालू झालेलं आहे.
हा तर मग पाणी हा पाणी येऊन द्यायला.
अच्छा, स्प्रिंकलर चालू झालेलं आहे.
हा ते झालं हेच घ्या.
हे ते तो हे मध्ये झालं आहे.
हा निसटलं. हा किंवा पुढं घ्या.
अच्छा, हे मस्त उडत आहे.
हा
अशा प्रकारे स्प्रिंकलर पाणी पूर्ण मळ्याला ते पोचतं आहे ना.
हा पिकांना संपूर्ण आता पाटाने पाणी द्यायची गरजच नाही, जसं पाऊस पडले हेच का.
हां, पूर्ण पिकांना पोचतं. अच्छा, हां, पाटबीट घालायची गरजच नाही.
हा नाही
अशा प्रकारे बघत असाल.
करू का बंद करू?
हां चालेल, बंद करा.
हो का? दुपारचं एवढं पाणी घालत नाही ना?
हा नाही नाही ते कळ्या धरायसाठी ना पाणी कमी करायला लागतं त्याचं.
अच्छा,
मेन पाईपला इकडे हे मारलंय.
हा ते टेकअप आहेत होल होल स्प्रिंकलर जोडलेले आहेत.
नाही, आता कमी केळीसाठी आधी भरपूर करायची ना.
हा चला केळी दाखव.
तर आपण केळीच्या माळ्यामध्ये आलो आहोत काकांच्या. बघत असाल केळी खूप मस्त.
हा.
हे पाचवं पीक आहे, पाचवं पीक आहे हार्वेस्ट.
अच्छा, म्हणजे
पाचवं, 1 2 3 4 5, पाचवं पीक आहे.
वर्षातून बोलताय?
नाही, 5 वर्ष झाले म्हणजे कंटिन्यू आहे.
ओके, म्हणजे हां,
एकच पीक लोक घेतात किंवा दोन म्हणजे तीन जास्तीत जास्त, पण आपलं हे पाचवं आहे.
एका झाडाने 5 वेळा
एका झाडाने 5 वेळा केळी दिलेली आहेत.
हा
पण आपल्याकडे कसं एक म्हणजे एकदा झालं की तोडून टाकतात ते,
हा तोडतात, पण दुसरं येतं ना त्याला, हे म्हणजे पाचवं.
म्हणजे एक झालं की तोडावं लागतं ना.
हा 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 असं हे हा परत हे दुसरं तयार.
अच्छा, मग त्याच्यातून 5 वेळा एक केळी येते.
आता हे सहावं आहे.
अच्छा हां, अच्छा हां, सहावं खालून आलेलं आहे.
हा हे पकडलं सहावं पीक. हा म्हणजे एकाच ठिकाणी हे सहावं पीक आहे. पण असे कमीत कमी 10 ते 12 वर्ष जरी ठेवली ना केळी तरी चालते, पण फक्त त्याची मेहनत करा.
अच्छा हां हां. ही केळी काय स्पेशल आहे म्हणजे कुठून?
हा जी नाही नाही आपली व्हरायटी आहे.
आपल्याकडे गावठी केळी आहेत ती वेगळी चव असते, म्हणजे ही गावठी नाहीत ना?
हा वेगळी आहे. आता ही नॅचरली हिला वर्षभर काहीच टाकलं नाही, रासायनिक खतच वापरलं नाही तरी केळी एवढी.
अच्छा,
वर्षभर तिला खाद्यच दिलं नाही आम्ही. कोरोनापासून म्हणजे तिला मटेरियलच दिलं नाही. इकडं अजून
हे कशासाठी काका ठेवलंय?
हा पक्ष्यांच्यासाठी ठेवलेलं.
म्हणजे हे पीक हे काढायचं नाही, म्हणजे हे पक्ष्यांसाठी ठेवलेलं आहे काकाने.
हा काय, हा म्हणजे काय असं, हा फिक्स किंवा हा
तर हे पक्ष्यांनी खाल्लेलं आहे खास, आणि पक्षी बाकीचे मग खाणार नाही ना.
हा हा खात नाही.
म्हणजे इकडे एक ठिकाणी असेल तर बरं आहे, बाकीचे नुकसान नाही करणार.
हा हा
ही पण एक आयडिया आहे. डुकरं बिकरं वगैरे काय, माकड बिकड?
हा नाही येतात, त्रास देतात डुकरांचं. खाली पडल्यानंतर खातात, वरून नाही खात.
अच्छा, बाकीचे तिकडे आहेत ना,
हा तिकडे नाही देत डुकरांचा त्रास.
बाकीकडे माकड वगैरे नाहीत ना?
नाही, माकड नाही.
ओके, माकडांचा त्रास नाही तर बरं आहे. अशा प्रकारे काकांनी मस्त एक माहिती दिलेली आहे. ह्याला पण स्प्रिंकलर पाणीच दिलंय ना?
हा
ओके. हां, तर हे काय आहे? ऊसासारखं आहे.
ऊसा हा खाद्य त्याला नेपोलियन घास म्हणतात.
अच्छा, ऊस नाही पण वरती. अच्छा, नेपोलियन घास बोलतात त्याला, जनावरांसाठी.
हा हा जनावर सांगतात, दुभत्या जनावरांसाठी आहे ना, बकरी म्हैशी गाई त्याच्या.
हां हां, Okay okay. आणि आपल्याकडे हे ऊस पण होतं का हो या साईडला?
हा ऊस एक नंबर येतो ऊस. हो ऊस येतो.
आपल्याकडे ऊस येतो? अच्छा, ऊस पण होतो कोकणामध्ये.
हा ऑफिस टाइम ना.
Office time. अच्छा, ऑफिस टाईम बोलतात त्याला.
हम्म.
मस्त आहे दिसायला. हे गुलाबी आहे, गुलाबी कलरची गुलाब आहे.
गुलाबी गुलाब, ते रेड गुलाब आहे,
हा हे एक और.
हे तर ऑरेंज गुलाब आहे इथे, मस्त आहे की.
ऑरेंज, आणि ते
कुठला हा? Baby pink.
हा बेबी पिंक कलर आहे, नारंगी टाईप आहे.
ओके,
हा
हे पण वेगळ्या कलरचं आहे.
हा
अशा अलग अलग प्रकारचे गुलाब आपण बघत आहोत. आणि त्याच्या बाजूला कढीपत्ता लावलेला आहे. हे कढीपत्त्याचं झाड आहे.
हे पण आहे, ते चांगले दिसते.
ही पूर्ण भेंडीची शेती केलेली आहे
हां, हे सगळे स्प्रिंकलरवरती.
स्प्रिंकलरवरती आणि जमिनीमध्ये खतं वगैरे तेच.
हां हां, हे पण दाखवा. हे जवळजवळ 70% सेंद्रिय खतावरती आहे. तुम्हाला दाखवतो मी आता तिथं तयार केलं. क्वालिटी बघा भेंडीची किती एक्सपोर्ट क्वालिटी आहे.
मस्त आहे.
हां, तेच लेडीज फिंगर काय म्हणतात हिला, हे लेडीज फिंगर जास्त. हां,
हां, लेडी फिंगर बरोबर.
आशीर्वाद व्हरायटी म्हणून आहे, त्याची लावलेली आशीर्वाद.
आशीर्वाद व्हरायटी.
हां, कंपनी. हां हां,
अच्छा, हे बी कुठून आणलं मग?
हे आपल्या सावाड्यातूनच भेटलं होतं तुम्हाला. एका तिथल्या दुकानदाराने म्हटलं ह्याच वर्षी लावलेली आहे, तर चांगली व्हरायटी.
हां हां, चांगलं आहे ना. हां,
हां, तिला लाग बीग भरपूर आहे ह्या भेंडीला.
आपल्याकडे जे भेंडी बनवतात ना ते जरासं जाड आणि काटी गावठी त्या प्रकारे नाही बनवले पाहिजे.
हां, ती गावठी भेंडी असते. हां हां, हे काय हिला भेंडी भरपूर लागली.
हो, भेंडी पण लागले, अजून फुलं पण आलेली आहेत.
जास्त सेंद्रिय खतावर याला खालून सेंद्रिय खत दिलंय बघा, मी स्वतः तयार केलेलं आहे आपण. हा, डिकम्पोस्ट म्हणून असतं ते वापरलं, डिकम्पोस्ट.
ओके, सेंद्रिय कोणतं कंपोस्ट? बी कंपोस्ट.
हां, आता इथे कलिंगडाचीच लागवड करणार.
अच्छा, हां, ही पूर्ण जागा खाली आहे, तर तिकडे पण काका कलिंगडचीच लागवण करणार आहेत.
हे वाफे बिफे तयार केले तर
अच्छा, हा, ही वाफ आहे, आता पाईप टाकलेला आहे.
डिकम्पोस्ट आहे केलं.
हे डी कंपोस्ट.
हां
अच्छा, याच्यामध्ये काय काय आहे?
हां, तर ह्याच्यात मी काय केलेलं आहे, बॅक्टेरिया टाकले. थांबा, फोटो येईल ना?
हां, व्हिडिओ चालू आहे.
हां, फोटो असं.
हां, तुमचा हां चालू.
ह्याच्यात काय केलेलं आहे, बॅक्टेरिया टाकलेले आहेत ह्याच्यात तयार केले त्या अगोदर डिकम्पोस्ट, त्यातून परत ह्यात टाकले. आणि ह्याच्यात बकरीच्या लेंड्या असतात ना, त्या बांधून टाकलेल्या आहेत.
हां
परत डाळ, मूग डाळ, चणा डाळ आणि थोडा गूळ, आणि त्याच्यानंतर मच्छी, थोडी मच्छीचा भुगा, परत हे तुमचं हे लोखंड टाकलेलं आहे.
हां, ओके, हां
हे बघा, हे लोखंड म्हणजे ते बॅक्टेरिया काय करतात, हे लोखंडातला अंश ह्याच्यात घेतात वर.
विळा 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 टाक.
हां, त्याच्यानंतर तांब्याची बी तार टाकलेली आहेत आम्ही.
हां हां,
मग हे 10 दिवस आंबवण करायचं आपण, आणि हे नंतर पिकाला वरून खालून दिलं तर तुमची रासायनिक खत 80% टाकायची गरज नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे हेच तुम्ही टाकता.
हां, आणि हा हे एक दुसरं आहे. तर हे 10 वनस्पतीचं मी काय केलं, जंगलातून 10 वनस्पती जे चांगले असतील पानं मोठी, त्याचं हे आणले, तो अर्क काढला ह्या बॅक्टेरियाने. ह्यातून जे बॅक्टेरिया आहेत ना, त्या बॅक्टेरिया ह्याच्यात टाकल्या आणि ते 10 पानं हे काय असं हे,
बॅक्टेरिया म्हणजे छोटे छोटे किडे आहेत काय?
हा हे काय हे असं आहे, आणि ह्याच्यात ते पानं बांधलेले.
अच्छा, हां, याच्यामध्ये
हां, थोडं वास त्याचा उग्र येतो, तर ते जरी वाटलं पीक.
होय होय.
आणि हे मुळ्या वनस्पतीचे आणल्या 10 जंगलातून आपल्या, आणि त्याच्यात ते हे बॅक्टेरिया टाकलेले आहेत परत.
अच्छा, हां हां,
आणि त्याच्यात ते अंश उतरायला की ते परत ड्रेंचिंग केलं, जमिनीतून दिलं झाडांच्या बुडक्याला, की भरपूर त्याला पांढऱ्या मुळ्या फुटल्या जातात.
अच्छा, हां,
परत हे एक आहे शेण, त्याच्यात बी हे बॅक्टेरिया सोडलेले आहेत आणि ते शेण परत नंतर हे असं सगळं करून 4-4 दिवसाच्या अंतराने मारतो.
शेणामध्ये तो हे बॅक्टेरिया टाकायचा आणि त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय,
हा तयार. आणि हे तर ह्या गुळ आणि ते बॅक्टेरिया टाकले डिकम्पोस्ट.
ह्याच्यामध्ये काय गुळ,
हा बॅक्टेरिया, हा गुळ फक्त बॅक्टेरिया आहेत ते, आणि त्या बॅक्टेरिया त्याच्यात टाकायच्या.
बॅक्टेरिया कुठून आणता?
ते बॅक्टेरिया आपल्याला त्याचे बाजारात बी भेटतात किंवा तुम्ही तयार केलं एकदा आणल्या म्हणजे परत आणायची गरज नाही.
अच्छा, बाजारातून.
हा डिकम्पोस्ट.
ओके.
आणि इकडे मिरचीला मी टाकलेलं आहे, तर त्याला मिरच्या बघा किती लागल्या. आता समजा तोडले त्याला, फ्लावरिंग स्टेजला आली मिरची, ह्याचे तोडलेत परवा.
अच्छा, ही
हां हां, ह्याला बघा फूट किती आहे.
मिरच्या लावल्या तिथे, वरून दिसत पण नाही, खाली बघाल तर त्या मिरच्याला खालून दिसत आहेत.
हां, हे संपूर्ण मिरची.
अच्छा, अरे खूप खाली लागल्यात मिरच्या.
हां हां, ते हे डिकम्पोस्टमुळे इतकं लागतं.
हे बी कंपोस्ट मुलं, डी कंपोस्ट.
हां, डिकम्पोस्ट. हां, जमीन बी बघा इथे एकदम पोकळ आहे का.
अच्छा, एकदम भुसभुशीत आहे.
हां, भुसभुशीत आहे बाई, असं वाटतं की खतात हात घातलाय. एकदम म्हणजे कडक नाही जमीन ती.
हां हां.
याचा वास बी एकदम स्वादिष्ट येतो असं. आता हे झाड तर किती छोटं आहे.
अरे हे तर एकदम टेकूनच आहे, जमिनीला टेकून आहेत, पण मिरच्या बघा किती लागलेल्या आहेत, खूपच भारी, एक नंबर.
हा हा, किती 1 फूट बी झाड नाही हा जमिनीला, तरी मिरची. हा चांगलं हे काय, आणि त्या झाडाला ओझं बी सहन होत नाही.
<laughs>
ते अंकुर म्हणून आहे, अंकुर ज्वाला.
अंकुर नाव आहे मिरचीचं नाव.
हा, अंकुर ज्वाला.
लिंबाचे रोप आहे ती. छोटंसं घर काकांनी मस्त बांधलेलं आहे.
हो, फार्म हाऊस आहे ना.
याला पण झाले ना 14 वर्ष, किती 14 वर्ष झाली.
हा, 14 वर्ष.
सध्या पहिल्यांदा राहत नव्हते, आता राहत, पहिल्यांदा ते राहत नव्हते, आता राहायला आले.
फार्म हाऊस टाईप. हां,
कामात बिझी येतो.
वेपरचं.
अच्छा, हे केळी वेपरची मशीन आहे.
हा हा, इथे ह्यातून केळं टाकले की ते बाहेर इथून पडतं सलाद, काय त्याला चिप्स पडत.
हां, अच्छा,
लॉकडाऊनमुळे ते प्रॉब्लेम.
राजकोटवरून आणलेली मशीन आहे.
नॉर्मली दुकानवाले घेऊ शकतात पण
हा
इकडे केळं टाकतो ना. हा STP pump आहे ना, त्याच्यात 300.
हा, STP. हा हा, फुटापर्यंत.
तर मित्रांनो, तर आपण आता पूर्ण माळा फिरलेलो आहे आणि तुम्ही बघितलीच असाल, अशी त्या निंबाळकर काकांनी खूप अशी अनमोल अशी माहिती दिलेली आहे आपल्याला. मेन गोष्ट अशी आहे की त्यांनी ते फलटणवरून कोकणामध्ये जमीन विकत घेऊन त्यांनी इकडे शेतीमध्ये, आपल्या कोकणच्या शेतीमध्ये असं सोनंच त्यांनी पेरलं, म्हणजे सोनं उगवलं आहे म्हणायला काही हरकत नाही. तर आपण हे पण असं मला वाटतं आपण स्वतः कोकणामध्ये असल्यामुळे फक्त थोडीशी माहिती घ्यावी लागेल शेतीविषयी आणि आपणही आपल्या जमिनीमध्ये काही घेऊ शकतो.
काही पिकू शकतो.
आणि हे पण त्यांनी एक गोष्ट चांगली महत्त्वाची सांगितली की त्यांच्या जमिनीपेक्षा आपल्या इकडची जमीन खूप सुपीक आहे, जे आपल्या इकडे काही होऊ शकतं. तर अशा प्रकारे हा ब्लॉग होता आणि तुम्हाला खूप या व्हिडिओच्या माध्यमातून खूप सारी माहिती मिळाली असेल.
असं मी समजतो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि तुम्हाला जरी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आवडली तर असणारच तुम्हाला, मला माहिती आहे. आणि ही व्हिडिओ आवडल्यामुळं तुम्ही एक व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि शेअर करायला विसरू नका. जे जे कोकणातील शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.